हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope की तुम्ही मस्त आणि मजेतच असणार. तर आजचा माझा हा व्हिडिओ आहे, तिळगुळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवणार. एकदम सोप्या पद्धतीने मी बनवत आहे, तर तुमच्यासोबत म्हटलं शेअर करूया. आणि नवीन रूममध्ये म्हणजे नवीन किचनमध्ये हा पहिला व्हिडिओ आहे. तर रूम म्हणजे रेंटनेच पुन्हा एकदा शिफ्टिंग केलेला आहे. रेंटने राहत असतो तेव्हा शिफ्टिंग किती वेळा, वर्षाच्या अगोदरच मला शिफ्टिंग करावं लागलेलं आहे, कारण तो जो रूम होता तो रिडेव्हलपला गेलेला आहे. त्यामुळे एका महिन्यामध्ये आम्हाला त्यांनी खाली करायला सांगितलं होतं. आणि रूमसुद्धा आम्हाला चांगला भेटला आहे. खूप छोटा आहे, पण त्याच्यामध्येच तर खरी आपली ॲडजस्ट कसं करायचं ही मेहनत आहे माझी, कारण किचन एवढं छोटं आहे की सामान पण राहत नाही. एनिवेज, चला मग मी तुमच्यासोबत माझा किचनचा व्हिडिओ शेअर करत आहे. लाडू खाऊ आपण, बनवू. आणि इथे मी 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे. ते आपल्याला भाजायचे आहेत, एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहेत मस्त असे. आणि खूप छान असे लाडू लागतात. मी भरपूर वेळा बनवले आहेत, तर आजही बनवते. तर म्हणलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर इथे छान असे भाजून घ्यायचे मस्त असे, म्हणजे कसं म्हणजे थंड झालं तर सालं पण लगेच खूप छान असे निघतात. आणि हे जे तिळाचे आणि शेंगदाण्याचे जे लाडू आहेत एकदम झटपट होणार आहेत, कमी वेळात आपण हे करू शकतो. तर हे आहे किचन, एकदम छोटंसं किचन आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. ह्यामध्ये कसं आहे माहिती आहे, जास्त माणसं पण <laughs> उभी राहू नाही शकत किचनमध्ये, तर काही राहण्याचं हेच नाही आहे, सामान वगैरे नाही राहत. तर इथे शेंगदाणे झाले आहेत भाजून छानपैकी. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे कसं थंड होईल ना, मग पुढची प्रोसेस करून घेणार आहे. तर हे थंड करायला ठेवून देते. त्यानंतर इथे मी एक वाटी तीळ घेतलेत, ते तीळसुद्धा खूप छान असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे तीळ भाजतात का लगेच भाजतात, तडतडतात ना, तसे भाजले की मग काढून घ्यायचे आहेत. तर इथे आम्ही फक्त किचनमध्ये दोघंच आहेत, माझी मुलगी <laughs> व्हिडिओ शूट करते आणि मी इथे बनवते जे पदार्थ बनवायचे आहे त्यामुळे. आणि किचन लहान असल्यामुळे काय होते, थोडासा ॲडजस्ट करायला प्रॉब्लेम होते. आणि थंडीच्या दिवसामध्ये हे लाडू खायला तर खूप वेगळीच मजा असते. आणि आता तर मकर संक्रांत आहे उद्या, तर मतलब त्यानुसार आपण करूया, सगळेच करतात, तर आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने काहीतरी करायचं म्हणून हे लाडू करते. तर तीळ भाजून घेतलेले आहेत, ते ठेवते मी तर काढून साईडला थंड होण्यासाठी. आणि हे बघा खूप छान असे भाजलेत. त्यानंतर इथे मी थोडंसं एक चमचा घी घेतले आणि थोडेसे एकदम किंचित थोडासा डिंक मी घेतलेला आहे आणि म्हणजे लाडू थोडेसे क्रंचच येतो, क्रंची लागतात म्हणून. तर हे बघा चिपकूनच राहिले ते डिंक. हे बघा थोडेफार फुलले आहेत, तर याला साईडला ठेवलं थंड करायला. आणि त्यानंतर शेंगदाणे थंड झाले तर एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे आहेत ते सगळे मी बारीक करून घेतलेले आहे बघा. त्यानंतर ह्यामध्ये घालते तीळ आणि तीळ थोडेसे साईडला काढून ठेवते मी आणि जास्त ते आतमध्ये घालून घेतलेत, म्हणजे हे पण मिक्सरला मी लावून घेणार आहे. आणि जास्त असं नाही, ह्या पण एकदाच फक्त फिरवायचं नाही, ते एकदम बारीक होऊन जातील. त्यानंतर इथे मी गूळ घेतलं आहे. आता कसं जास्त गोड कमी गोड ह्या हिशोबानेच घ्यायचं आहे. ज्याला जास्त गोड आवडतं त्याने जास्त खायचं, ज्याला कमी आवडतं तर कमी. आणि गूळ तर आपल्या सेहतसाठी चांगलाच असतो. त्यानंतर मी ह्यामध्ये पुन्हा एकदा ॲड केला होता घी आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घेते. त्यानंतर आता हे मिश्रण काढून घेते एका प्लेटमध्ये आणि त्यामध्ये हे जी डिंक तळून घेतलं ते हातानेच क्रश करून त्यामध्ये घालून घेते. हे बघा, आणि थोडासाच झाला होता तो डिंक फुललेला ना त्यामुळे. आणि राहिलेला तो तीळ आहे तो आणि मिक्स करून घेतलेला आहे. आणि आहा, एवढा छान असा सुगंध सुटलेला आहे लाडवांना, काही मस्तच, प्रश्नच नाही. तर खूप छान असं वाटते आणि अशा पद्धतीने सगळे सो फायनली झालेत लाडू तयार, मस्त झटपट आणि पटपट करून झालेले आहेत. तर मस्त असं खाऊन पण घ्यायचं आहे. आम्हाला तर आवडतात, फॅमिलीलासुद्धा आवडतात. तर तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. एकदम शॉर्टकट अशी रेसिपी होती ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. या तुम्हीसुद्धा लाडू खायला आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बाय.